नमस्कार, माझे नाव आकांक्षा बाबुराव पुजारी. मी सोलापूर या शहरात राहते. मी इयत्ता दहावीत शिकत आहे. मी आज तुमच्यासमोर श्लोक क्रमांक एकशे तीन याचा अर्थ समजवण्याचा प्रयत्न करीत आहे. हरी कीर्तने प्रीती रामी धरावी, देहे बुद्धी निरूपणे विसरावी, परद्रव्याणिक कांता परावी, यदर्थी म्हणा सांडी जीवी करावी. आपले प्रेम आवडत्या व्यक्तींवर आणि प्रीती, सत्ता व संपत्ती आणि विषय वासना व वासना व विचार यांच्यावर असते. समर्थ म्हणतात, हरीच्या कीर्तनामध्ये तल्लीन व्हावे आणि मना मना मनापासून अतिशय प्रेमाने रामचंद्राला धारण करावे. पैशांचा विषय निघताच आपण कसे अगदी तन मन एकवटून त्या विषयात रमून जातो, अगदी तसेच आपल्याला भक्तीतही रमता आले पाहिजे. भगवानाचे गुणगान गाता गाता, त्याचा महिमा वर्णन करता करता आपण देह आहोत या या दुर्बुद्धीचा त्याग करावा आणि मी आत्मा आहे अशी खरी बुद्धी धारण करावी. प्रभू श्री रामांच्या राज्याभिषेकावेळेस त्यांना माता कैकेयीच्या आज्ञेनुसार चौदा वर्ष वनवास भोग भोगावा लागला. पर परंतु त्यांच्या मनात एकदाही राज राज्यपदाविषयी हव्यास निर्माण झाला नाही. प्रभू श्रीराम एकवचनी, एक वाणी, एक एक पत्नी होते. अगदी त्यांच्यासारखेच आपल्यालाही राहता आले पाहिजे. रावणासा आपल्याला रावणासारखे विचार नव्हे तर रामांसारखे विचार आत्मसात करता आले पाहिजेत. आपल्याला जे काही मिळाले आहे ते आपल्या कर्माचेच फळ आहे असे हे लक्षात ठेवावे. अशा प्रकारे श्री रामदास स्वामींनी त्यांचे विचार या श्लोकातून आपल्यापर्यंत पोहोचवले आहेत.